जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र टुडे न्यूज.
नवनिर्मित पोलीस स्टेशन कवंडे जंगल परिसरात घातपात घडवून आणण्याच्या उद्देशानं रेकी करणाऱ्या जहाल माओवाद्यांस गडचिरोली पोलीस दल व सी आर पी एफनं अटक केली आहे. उपकमांडर पदावरील जहाल माओवाद्यांस कवंडे जल जंगल परिसरातून शताफीनं करण्यात आली अटक. जांभूळखेडा येथील पंधरा जवानांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या भूसुरुंग स्फोटात देखील होता सक्रिय सहभाग. महाराष्ट्र शासनानं त्याच्या अटकेवर जाहीर केले होते सहा लाख रुपयांचं बक्षीस. गडचिरोली जिल्हा हा माओवादग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथे माओवादी सरकारी मालमत्तेचं नुकसान करणे, सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करणे व इतर प्रकारच्या सरकारी कामात अडथळे आणून जाळपोळ करणे इत्यादी देशविघातक कृत्य करत असतात. सुरक्षा दलांविरुद्धच्या अनेक हिंसक कारवायांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या एका जहाल माओवाद्यास काल सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गडचिरोली पोलीस दल व सी आर पी एफनं शिताफीनं ताब्यात घेऊन त्याला अटक केली आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी माओवाद विरोधी कारवाईने जानेवारी दोन हजार बावीस ते आतापर्यंत एकूण एकशे चार माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आलेलं आहे. दोन हजार एकोणावीस रोजी उपविभाग कुरखेडा अंतर्गत मौजे जांभूळखेडा जंगल परिसरात झालेल्या भूसुरुंग स्फोटात पंधरा पोलीस जवानांच्या हत्येमध्ये सक्रिय सहभाग होता. जहाल माओवादी अंकल उर्फ मन्नू सुलगे पल्लो, उपकमांडर कोरची दल, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार कवंडे, तहसील भामरागड, जिल्हा गडचिरोली यास एकोणतीस मार्च दोन हजार एकवीस रोजी पोलीस आणि माओवाद्यांमध्ये मौजा खोब्रामेढा जंगल परिसरात झालेल्या चकमकीत वरून पोलीस स्टेशन पुराडा येथे दाखल अपल क्रमांक अकरा ऑब्लिक दोन हजार एकवीस अन्वये सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा अटक करण्यात आलेली आहे. कुरखेडा यांनी त्यास सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे व त्याच्यावर आज पावेतो तीन चकमक व दोन खून असे एकूण पाच गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. दलमधील कार्यकाळ सन दोन हजार बारामध्ये निम कंपनीमध्ये सदस्य पदावर भरती होऊन सन दोन हजार सतरापर्यंत काम केलं. सन दोन हजार सतरामध्ये भामरागड दलमध्ये बदली होऊन सदस्य पदावरही काम केलं. सन दोन हजार सतरा ते दोन हजार वीसपर्यंत कोरची दलमध्ये उपकमांडर पदावर काम केलं. सन दोन हजार वीसपासून आज पावेतो महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर कवंडे जंगल परिसरात राहून आपले अस्तित्व लपवून पोलिसांची माहिती मिळविण्याचं काम करीत होता. शासनानं जाहीर केलेलं बक्षीस. महाराष्ट्र शासनानं अंकल उर्फ मन्नू सुलगे पल्लो, उपकमांडर कोरची दलम याच्यावर सहा लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं होतं. यावेळी पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सदर जंगल परिसरात माओवादाविरोधी अभियान आणखी तीव्र करण्याचे संकेत दिले असून माओवाद्यांना माओवादी हिंसक वाट सोडून आत्मसमर्पण करून सन्मानानं जीवन जगण्याचं आवाहन केलं आहे.